दोघांनी
आता बघा, मी तुम्हाला एक माझा एक मी तुम्हाला एक सांगते, पोलीस कसे असतात.
शांत बोला.
पोलीस जिथं कुठेही पुरावा नाही अशा सुद्धा केस शोधत असतात. ते तुमच्या मनात, मला एक सांगा, या पूर्ण पृथ्वीवर कोण दुसरी बाजू घ्यायलाय का माझ्या सकट? कोण म्हणायलाय का त्याचं बरोबर आहे का चूक आहे? त्यांना तपास तर करू दिलं पाहिजे ना. पण एक दिवसात काय होणार आहे? म्हणजे मी एकही फोन केला नाही पोलिसांना, नाही. उलट मुख्यमंत्र्यांशी मी बोलले.
आता आमच्या समोर मुख्यमंत्र्याला फोन करा, नाही तर गृहमंत्र्याला, कुणाकडे तपास त्यांना की बुवा ही चौकशी करा.
ऐका ना, ऐका, मला माहीतच नाही तपास कुणावर आहे तर. मी मुख्यमंत्र्यांना बोलले आणि मी हे सांगितलं की सर, हे अशी अशी बातमी आली, तुम्ही माझे नेतेच, अशी असं माहिती, तुम्ही माहिती घ्या, खरे काय आहे का, खरंच कळे ना काय, त्यांचा माझा परिचयच काय लग्नापुरताच.
तुमचे नसून तुमचे सून म्हणजे मुलगीच आहे, मी तुमचा आहे.
नाही नाही, तसं नाही. मी त्यांना बोलले, तुम्ही कसं मला सांगा बरं, कोण राक्षस पुन्हा माणूस असं कसं काय अडलंय लपवायचं, माझं काय अडलंय ते तर. उलट एवढं मी तर आनंदाने मुरकायले, बाबा चला एवढं चांगला जोडा, एवढी चांगली फॅमिली आहे, आम्हाला माहीत पण नाही. माझ्या मागे म्हणलं ना, माझ्याकडे 10 लोक PA 10 आहेत मोजून, म्हणजे नावाला 10 नाही, 36 लोकांचा स्टाफ आहे इकडं तिकडं. मला काय माहीत कुणाच्या घरात काय चाललंय. ते कर्मचारीच नाही शेवटी माझा, मी कशाला वैयक्तिक गोष्टीत पडू. आणि त्यांनी मला फोन करून तो रडायला, मला काय माहिती की ते असं पुढे निघणार आहे. आणि मी फक्त, मला माहीत नाही ना.
तसंच मुलीला सुद्धा ब्लॅकमेल केलं मॅडम. असं तुम्हाला जसं रडून सांगितलं तसं रडून मी मरायला हे करील.
खरं आपल्या पोरी एवढ्या शिकवून काय फायदा हो, पोरी शिकवून काय फायदा जर जीव चाललाय त्यांचा. आणि नाही, याच्यात पोलीस व्यवस्थित तपास करणार आहेत. कशामुळे पोलीस करणार नाहीत सांगा? मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, मी सांगितलंय, अख्खे लोक जग म्हणायले, कोण असं करेल सांगा बरं.
एकदा बोला. ते 2 दिवस जे मारणारे होते कोणी नेलं काहीच आम्हाला सांगा ना ते.